नमस्कार मंडळी, मी अनिकेत धनावडे, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर मंडळी, आज काय आता काय ब्लॉग बनवायचा हेतू नव्हताच, पण म्हटलं चला बघूया आज ब्लॉग बनवूया. <laughs> म्हणजे आज पण तुम्हाला माहिती असेल की सिजन अजुन संपलेला नाही, म्हणजे आज पण मी अजून रोवणाला आलो आहे. आज दुपारचे 12 वाजता मी आता घरातून बाहेर पडलो आहे. म्हणजे जवळजवळ मी थोडेसे रोवणं पण जमवले आहेत, कळे आहेत, तर तुम्हाला मी ते दाखवतो. असं खूप फिरून आलो आहे, तर मी दाखवतो कसा कुठून फिरून आलो आहे तो. आणि जवळजवळ आता ना असं एक एक असं म्हणजे रोवणं कुठे कुठे नाही कुठेतरी एक एक अशी कुठे राहिलेली, कारण सकाळी लोकं जमून घेऊन गेले, त्याच्यानंतर मी आत्ता आलो आहे. तर आता कळे असे कुठे ना कुठेतरी भेटतात किंवा फुललेली राहिलेले भेटतात. तर सो थोडीफार बघूया भेटतात काय. चला बघूया, थांबा दाखवतो तुम्हाला. बघा इथं आपलं पिशवी आहे, छत्री आहे आणि काठी अशा पद्धतीने घेतली की जर कळे असतील ना ते बघा ते डायरेक्टली तुटतात ना वरच्यावरती, म्हणून ते काठीन असे वरती काढायचे. तर इकडं आपल्याला भेटले बघा रोवणं, हे बघा कळे आहेत, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा ह्या साईडला बघा, कळे आहेत, ते खाली तिकडे कोपऱ्यात दिसत आहे ते माती लागलेली आहे कळ्यांना, आणि इकडे हे फुललेले भेटले आहेत, जरा व्यवस्थित आहेत आणि फ्रेश आहेत एकदम भारीमध्ये. तर हे रोवणं शोधायचं म्हणजे कठीणच म्हणावं लागेल, पण तुम्हाला माहितीसुद्धा असेल की हे रोवणं किती महाग भेटतात मुंबईला, मुंबईच्या ठिकाणीसुद्धा. आणि ह्या ठिकाणी आपल्या गावच्या ठिकाणी विषय कसा असतो की लोकांना खाण्यासाठी रोवणं असणार, रोवणं नसतात, त्याच्यामुळे लोकं विकत नाही जास्त करून, स्वतःला खायला किती भेटेल तसं बघत असतात. तर आपण इकडे बघूया, शोधणार आहोत. कसं माहिती आहे, एक एक जरी कला भेटला ना तरी आपल्यासाठी पुष्कळ आहे, म्हणजे बरं होईल जरा. तर ह्या साईडला ना मंडळी हे बघा कोणतरी आलेलं होतं सकाळी आणि हे बघा ही कुसलेली त्याला पण भेटलेली नाही, त्याने उपटून टाकले. अशी जर तुम्हाला दिसली ना अशी उपटून पडलेली खाली, तर मग समजून जायचं की कोणतरी येऊन उपटून टाकले खाली, असा विषय असतो, लगेच समजता येतं. तर आपण सरळ खाली जाऊया. परवा जेव्हा अजूनही मी आलो होतो तेव्हा पण मी इकडेच आलो होतो आणि आज एकटाच आहे, तर एकट्याने या इकडचा प्रवास करणार आहे. सकाळी कोणतरी आला होता इकडं, पण बघूया. ज्याचे असं म्हणतात ते की नशीब असतं किंवा लक असतं, तर आपल्याला भेटतात काय बघूया असं कुठेतरी कुठेतरी. तर मंडळी हे बघा ह्या साईडला पण आहे ना हे कुसलेलं आहे आणि व्यवस्थित बघावं लागतं आहे. तर हा बघा इकडं आतमध्ये एक कळा आहे, तो बघा तिथे एक आहे आणि तो तिथे एक आहे. तर हे पिशवी ठेवल्या आहे बाजूला आणि पहिला हे काढून घेऊया. बापरे अडचण आहे की. आता आपल्याला जर कुठे राहिलेले भेटत असतील ना तर ती अडचणीतच भेटतील. रेनकोट घातला आहे तो अटकला होता. हे बघा हे इथं कुजून गेलं आहे. ते कुठे कळा दिसला हा बघा इकडे कळा आहे.
वरच्या साईडला बघूया जरा. हा इथे पण कुठेतरी एक कला दिसला रे. इथून ह्या ठिकाण इकडे एक कला दिसलेला हा बघा. तर मंडळी बघा, मी त्याच्या जवळ होतो तर मला दिसला नाही तरी पण. पण आता या साईडून हा बघा तुटला रे वरच्यावर. ते कले जर आपण व्यवस्थित आहे ना त्याला जमिनीवरती ठेवायचं किंवा गोणीवरती ठेवलं तरी चालतं, मग ते संध्याकाळपर्यंत ना एकदम फुलून जातात भारीमध्ये. पाऊस येतोय वाटतं भरपूर. मंडळी जोरदार पाऊस आला आहे हा बघा. आपण तर काय तयारी करून आलो होतो, रेनकोट घातला आहे, प्लस छत्री आहे आपल्याकडे. आणि आपल्याला ना पाऊस आपल्यापर्यंत पोहोचायच्या आधी आहे ना तिथे खाली आहे ना, हे बघा दाखवा तुम्हाला, त्या साईडला तिथे खाली आपल्याला रोवणं दिसलेत, म्हणजे कळा आहे, तर तो मी काढून आणणार आहे. पिशवी बघा इथे ठेवलं या साईडला. आणि खाली उतरायचं म्हणजे जरा भारीच आहे. बघा. आणि पाऊस नसला ना तर मग रोवणं शोधायला बरं पडतं, म्हणजे कसं छत्री वगैरे बंद केली असते, त्याच्यामुळे आतमध्ये शिरायचं असेल ना जाळीमध्ये तर बरं पडतं. आणि पाऊस आता सरीवर आला वाटतं, गेला, कमी झाला आहे, गेल्यामुळे गेला आहे ना, कमी झाला आहे. छत्री ठेवतो इथं बाजूला आणि पहिले रोवणं काढून घेतो. हे बघा आता हा जो कला आहे, आता हा आपण कसा काढणार? हा बघ केवढसा कला आहे, तोडावा लागणार त्याला, आपल्याला आता घ्यावं लागणार, कारण आपण तिकडे आलो तर येऊ. हा बघ इकडे एक कला आहे, हा बघा, अरे अरे हां दोन भेटलेत. हा बघा आता मी ह्या साईडला येत नव्हतो, पण म्हटलं बघूया भेटली तर. तर असं आता ही इकडून शोधून गेलेत लोकं, पण ही मी अडचणीतून शोधतोय, म्हणजे भरपूर अडचण आहे इकडे. ह्या साईडला कोण येत पण नाही असं आतमध्ये, अशा ठिकाणी मी आलो आहे. ठेवूया पिशवीमध्ये. तर मंडळी तिकडून त्या साईडून वरून खाली आलो आहे. आणि ह्या साईडला तुम्हाला माहिती आहे, परवा आदन मी आलो होतो त्या दिवशी आपण इकडेची व्हिडिओ बनवलेली, तेवढी काही रोवणं भेटली नाही. आणि आज पण काय एवढी वाटत नाही मला भेटेल अशी, कारण कसं आहे सकाळी लोकं फिरून गेल्यात आणि मी आलो आहे दुपारचा फिरण्यासाठी इकडे. तर बघूया जे आपल्याला मिळणार असतील ते आपल्याला भेटते. आणि कसं आहे रस्त्याला काय राहिलेलं नाही, म्हणजे रस्त्याची जेवढी काढून दिले, अडचणी शोधावं लागणार आहे.
गेल्या वर्षी जेव्हा आपण व्हिडिओ बनवली होती ना की तिकडून वैद्यलागूनमधून मी ह्या साईडला आलो होतो, तर ह्या साईडला ना इकडे खूप भेटली होती म्हणजे रोवणं. तर खालीच जाऊया असं मला तरी वाटतंय, लक बाय चान्स. या साईडला रोवणं होती पाठी तिकडे, पण ती त्यातमध्ये काय पण ती कुसलेली. काय करायचं समजत नाही. तर जर तिकडे लांब गेलो तर वाचते भरपूर घरी जायला. काम करा, आता भेटले आहे तर समाधान मानूया. आणि आपण आता उलटे फिरलेलंच आहे, तर घरच्या दिशेकडे वळायला काय आपल्याला हरकत नाही असं मला वाटतंय. आपण जाता जाता कुठे जर सापडली तर आपण घेऊया. तिकडून त्याकडून खालून आलो आहे, आता इकडे बघूया. हा कोपऱ्यात आहे ना इथं एक म्हणजे भेटतात मला, पण आता आता रुजले का माहीत नाही, कारण परवा पण कुसून गेली. तर हा बघा, अरे बघा, हा हे दोन कळे आहेत आणि ते तिकडे एक आणि हा दुसरा, दोन कळे आहेत अजून. तर हे काढून घेऊया, दाखवतो तुम्हाला. सरळ तुटला आहे हे, कर्दीचे जाल आहे. हे काटे बघा कसले ते बघा, एक एक काटा कसला जर घुसला ना तर भारी पडतो व्यवस्थित. बघा कुठे तो. तर आता आपली काठी कुठेतरी पडली आहे, म्हणजे ती तिकडेच राहिली कुठेतरी, त्याच्यामुळे आपल्याला तोडून आता घ्यावे लागतात आहे. वाकडं कसं काय झालं मला काय समजत नाही. त्यांना संध्याकाळपर्यंत ठेवलं ना मस्त फुलून जातील हे. तर इथं आल्यावरती चार कलं भेटले, चार बघा. म्हणजे अजून रोवणार का रुजणार तरी कधी आहे ते पण काय तुम्हाला समजत नाही आहे, कारण रोवणाचा टायमिंग कसा काय कधी पण रुजतात आताच्या घडीला. त्या अगोदर 3 वेळा रुजायची, आता म्हणजे आता ही तिसरी चौथी, म्हणजे आता तसं तिसरी चौथी मोजायचा विषयच नाही आहे, आता कंटिन्यू रोवणं रुजतातच आहेत असा विषय आहे. तर मंडळी पूर्णपणे जंगलातून बाहेर पडलो आहे आणि इथं जरा गडग्यात आलो होतो बघायला, म्हणलं रोवणं असतील, काय सुद्धा भेटलं नाही. तर आपल्याला ही थोडीशीच रोवणं भेटलेत, म्हणजे कळे आहेत. तर बघूया घरी गेल्यावर किती कळे आहेत ते. आणि आता आहे ना पाऊस गेला आहे आणि पूर्णपणे मस्त की ऊन पडलं आहे. जरा रेनकोट घातला त्याच्यामुळे जरा गरम होतं आहे. तर जाऊया लवकर घरी, घरी जाऊन बघू कधी भेटत आहेत, किती भेटले ती बघूया. बघ पिशवी नाही आलाय.
नाही.
वत जा. तर बघूया सकाळी रोवणं आणलेली म्हणून मला आता दुपारी जावं लागलं, म्हणजे ह्याच्या जोडीला कुठे भेटली तर. तर ही जरा जवळूनच आणलेलं आहे, घराजवळून. हे हा टाकळा आहे, टाकळ्याची भाजी आहे जबरदस्तमध्ये. बघा आता आपण वतूया. बघा ही आहे आजची रोवणा, ही सकाळची आणि ही आत्ताची दुपारची. ही कळेच भेटलेत आपल्याला बघा, बहुतेक कळेच आहेत हे बघा. हे कळे आहेत ना, उद्याला व्यवस्थित फुलले असते, संध्याकाळी पण जरा आणखीन वरती आले असते, दिसले असते व्यवस्थित. आणि हे फुललेले आहे तिकडं. तर या रोवणा खायला.